आता हे आहेत अँफिबियन्स, म्हणजे त्यांना आपण उभयचर प्राणी असं म्हणतो. उभयचर हा प्राणी खूप महत्त्वाचा घटक आहे, because ते कीटकांचे भक्षक असतात. वातावरणाशी लगेच त्यांना बदल जाणवतो, त्यामुळे ते शुद्ध पर्यावरणाचे निद-, निर्देशांक आहेत असं म्हटलं जातं. उभयचरांना फारसा आपण गांभीर्याने अभ्यास केला जात नाही, तरी महाराष्ट्रातून उभयचरांच्या त्रेपन्न प्रजाती या ठिकाणी आहेत. राधानगरीमध्ये देखील खूप खूप वेगवेगळ्या जाती आढळून येतात. बेडकांसह पाय नसलेला बेडूक, बेडकांसह पाय नसलेला बेडूक या ठिकाणी आढळतो. खूप महत्वाची माहिती मित्रांनो आहे. हे बघा, वेगवेगळे आता फोटोमध्ये आपण तुम्ही बघ-, बघू शकत असाल की वेगवेगळे या ठिकाणी बेडकांच्या ह्या प्रजाती आहेत. बेडूक म्हणजे उभयचर प्राणी, त्यांना पर्यावरणाचं संतुलन लगेच कळतं, शुद्ध पर्यावरणाचे निर्देशांक ते असतात. आणि ह्या राधानगरीमध्ये सिसिलियन देवगांडू आढळतो, म्हणजेच त्याला पाय नसलेला बेडूक असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने हे राधानगरीमध्ये आपल्याला उभयचर प्राणी या ठिकाणी बघायला मिळतात. हे इथं माहिती दिली आली आहे की लाईफ सायकल ऑफ फ्रॉग म्हणजे बेडकांचं जीवनचक्र कसं असतं. ते प-, पहिला काय करतात, जो मेल असतो तो, तो मेल काय करतो तर पहिला आपल्या फिमेल अट्रॅक्ट करतो. त्यानंतर मग त्यांचं मेटिंग होतं. मेटिंग झाल्यानंतर काय केलं जातं तर मेटिंग होतं त्यांच्या, मग मे फिमेलच्या ह्याच्यामधून एग्स तयार होतात. त्या इथं एग्स तुम्ही बघू शकता. एग झाल्यानंतर त्याचा इम्ब्रिओ तयार होतो. त्या इम्ब्रिओमधून एक टॅडपोल नावाचं पहिलं जे इम्ब्रिओ भ्रूण असतो, भ्रूण तो तयार होतो. आणि त्याच्यामधून मग त्या टॅडपोलमधून दोन लेग्स बाहेर येतात, त्याला हिंड लेग्स ॲपियर असं म्हटलं जातं. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे कसं डेव्हलप होतं. त्यानंतर पुन्हा ते चार दोनाचे चार लेग होतात आणि मग त्या लेगचं रूपांतर शेपुटीमध्ये होतं, मी, अ, शेपूटमध्ये होतं, टेल बिकम शॉर्टर. त्यानंतर मग तो यंग फ्रॉग होतो, मग यंग फ्रॉग होतो आणि मग शेवटी अडल्ट फ्रॉग होतो. वरील हे जीवनचक्र जे आहे ते आपल्या बेडकांचं जीवनचक्र आहे.
म्हणजे आपण सगळेजण बेडकं बघतो, बेडकं मुतले पायावरती तर काय होईल काय नाही असं, आणि वेगवेगळ्या म्हणी लोकांचे अंधश्रद्धा श्रद्धा जाणवून घेतो, परंतु ही सर्कल मात्र कधी कुठं बघायला मिळत नाही. तर अशा या निसर्ग चक्र असणाऱ्या किंवा निसर्गाची परिस्थिती अनुभवता येणाऱ्या या ठिकाणांवरती अभयारण्यात गेल्यानंतर आपल्या सगळ्यांना अनुभवता येते. तर इथं बेडकांबद्दल आणखीन थोडी महत्त्वाची माहिती दिलेली आहे की बेडूक आणि टोड जे दोन प्रकार आपण नेहमी म्हणतो की तर त्या दोघांमधला नेमका बेसिक फरक काय असतो आणि याची नेमकी डिटेल माहिती काय आहे तर ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतेच आहे. तर ते सुद्धा तुम्ही पॉज करून पाहू शकता आणि तुम्हाला सुद्धा ती येणाऱ्या काळात उपयुक्त ठरू शकते. तर अशा या सगळ्या बेडकांच्या आणि उभयचर प्राण्यांच्या विविध प्रजाती, मग ज्याच्यामध्ये सरडा असेल किंवा अजून बाकीचे.